सरला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराज यांनी विशिष्ट समाजाबद्दल वादग्रस्त विधान केल्यानंतर श्रीरामपूर शहरात अफवांचे पेव पसरले असताना तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याने नागरिकांनी कोणत्याही अफवाला बळी पडू नये असे आवाहन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री नितीन देशमुख यांनी केले आहे.
शुक्रवारचा दिवस होता. आपल्या श्रीरामपूर शहरात बाजाराचा दिवस होता आणि संध्याकाळी बाजाराच्या दरम्यान काही अफवा पसरल्यामुळे नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलीस प्रशासनाने सर्व खबरदारी घेऊन यापूर्वीच बंदोबस्त नेमलेला होता आणि सर्व ठिकाणी हालचाली करून काही प्रकार घडलेला नाही याबाबत पोलीस प्रशासनाने पूर्ण खात्री केलेली. परंतु सोशल मीडिया आणि नागरिकांच्या चर्चेतून अफवा पसरल्यामुळे काही काही नागरिक भयभीत झाले होते. मी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करतो की पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज आहे. आम्ही सर्वत्र बंदोबस्त नेमलेला आहे आणि समाजकंटकांचा पुरेपूर बंदोबस्त करण्याची व्यवस्था पोलिसांनी केलेली आहे. नागरिकांनी कुठल्याही भीती बाळगू नये, आपले दैनंदिन व्यवहार चालू करावे, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावर आलेल्या कुठल्याही बातमीबाबत शहानिशा केल्याशिवाय त्याची दखल घेऊ नये बिलकुल. आणि कुणी जर काही अफवा पसरवून सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, अगर कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचवायचा प्रयत्न करत असेल तर पोलीस प्रशासनातर्फे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, याची पण नागरिकांनी नोंद घ्यावी आणि आपले दैनंदिन व्यवहार सुरळीत चालू ठेवावे.
बातम्या पाहण्यासाठी Bhimprahar News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.